नमस्कार मित्रांनो, आपण या सेशनमध्ये हडप्पा सभ्यता या सेशनचा आपला दुसरा भाग याच्यामध्ये बघणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण पार्ट 1 मध्ये सर्वत्र बेसिक माहिती हडप्पा सभ्यतेची बघितलेली आहे. या भागामध्ये आपल्याला हडप्पा सभ्यतेची वैशिष्ट्य बघायची आहे. तर आपण हा फोटो ऑलरेडी बघितलेला आहे. हा लोथल शहराचा फोटो आहे, जिथे यांनी आर्टिफिशियल डॉकयार्ड म्हणजे आर्टिफिशियल मानवनिर्मित बंदर जगातलं पहिलं हे यांनी बनवलेलं आहे. आणि हे जवळपास आपल्याला माहिती आहे की 4500 5000 वर्ष जुनं हे आर्टिफिशियल बंदर होतं. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये आपल्याला वैशिष्ट्य बघायची आहेत. हडप्पा संस्कृतीच्या जे काही वैशिष्ट्य आहेत ते मॅच्युअर्ड फेज किंवा विकसित जो टप्पा होता त्या काळातले आहे. तो टप्पा कधीचा होता तर इसवी सन पूर्व 2600 ते इसवी सन पूर्व 1800. ठीक आहे, याच्याबद्दल आपण ऑलरेडी सगळे डिटेल बघितलेलं आहे ह्या टप्प्यांच्या बाबत. तर हे जे सगळे फीचर्स आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत ते सगळे फीचर्स हे ह्या काळात आहेत, ह्या काळात ते पूर्णपणे विकसित झालेले होते. आणि हे जवळपास ही 800 वर्ष हे फीचर्स ही संपूर्ण सभ्यता या सगळ्या फीचर्ससह अस्तित्वात होती. हळूहळू उत्तरोत्तर त्यांच्यामध्ये विकास होत होता. आता आपण या पहिल्या फीचरकडं, हडप्पा सभ्यता ज्याच्यासाठी जाणली जाते, ज्याच्यासाठी तिला ओळखलं जातं, ते म्हणजे या सभ्यतेतली नियोजनबद्ध शहरं. ठीक आहे, आपल्या आजच्याही काळामध्ये 21व्या शतकामध्ये आपण जिथं भारत विकसित वगैरे म्हणतोय त्याही काळामध्ये भारतामध्ये मोजकी काही शहरं आहेत. ठीक आहे, जसं चंदीगड जे ब्रिटिशांच्या काळात निर्माण झालं ते पहिलं नियोजनबद्ध शहर महाराष्ट्रातलं मानलं जातं. काही प्रमाणात मुंबईचे सबहर्ब जसं पनवेल वगैरे एरिया आहे किंवा पुण्यातलं पिंपरी चिंचवडचा जो एरिया, त्याला काही प्रमाणात आपण प्लांट सिटी नियोजनबद्ध शहर म्हणू शकतो. परंतु ह्या लोकांनी आजपासून 4-5 हजार वर्षा अगोदर अशी नियोजनबद्ध शहरं विकसित केली होती. मग या शहरांमध्ये काय नियोजन होतं? पहिलं की या शहराची रचना ही ग्रीड पॅटर्नने होती. ठीक आहे, ग्रीड पॅटर्न म्हणजे बघा आता हा तुम्हाला इथे एक शहर दिसतंय. ठीक आहे, वरचं थोडं अंधुक आहे पण खालचं तुम्हाला इथं व्यवस्थित दिसतंय. ठीक आहे, इथं बघा हा जो गॅप आहे मध्ये हा रस्त्यांचा गॅप आहे. ठीक आहे, आता आपण ग्रीड पॅटर्न ॲक्च्युली कसं असतं त्याची तुम्हाला एक शहराची संपूर्ण रचना मी या ब्लॅक याच्यावर दाखवतो. आता असं आपण समजूयात की हे सगळं हडप्पा शहर आहे. ठीक आहे, ठीक आहे, हे समजा हडप्पा शहर सगळं आहे. आता या शहराची जो आपल्याला पुढे पण भाग येणार आहे की समजा दोन भागामध्ये विभागणी झाली. हा भाग आहे सामान्य शहर ठीक आहे, जिथं सर्वसामान्य लोक राहत होते, आणि हा सिटॅडल, सिटॅडल किंवा गढी असं आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे, अशी साधारणपणे दोन भागामध्ये विभागणी होत होती. आता ग्रीड पॅटर्न म्हणजे नेमकं काय, तर शहरांमध्ये रस्त्यांची रचना, शहरांमध्ये घरांची रचना अशा प्रकारे असायची की आपल्या मोबाईलमध्ये जसं आपल्याला वेगवेगळे ॲप्स दिसतात ग्रीडमध्ये, त्या पद्धतीने दिसेल. कसं बघा, समजा ही शहर आहेत, ठीक आहे, शहरातली ही रस्ते आहेत, ठीक आहे, आणि हे रस्ते एकमेकांना कसं करणार, काटकोनात छेदणार. ठीक आहे, हा समजा शहरातला मुख्य रस्ता जो मोठा असणार इतर रस्त्यांपेक्षा, आणि मग बाकीचे इतर रस्ते. ठीक आहे, याच्या आतमध्ये पण असे छोटे छोटे रस्ते असू शकतात. ठीक आहे, हे झालं ग्रीड पॅटर्न, आपल्याला मोबाईलमध्ये असेच दिसतात आपले ॲप. ठीक आहे, आता इथे घरं असणार अशी 1 2 3 4 कुठे 2, ठीक आहे, अशा पद्धतीनं इथं घरं असणार आहेत. याला म्हणणार ग्रीड पॅटर्न. ठीक आहे, आपल्याला एकमेकाला रस्ते कसे काटकोनात छेदतात 90 डिग्री. ठीक आहे, काटकोनामध्ये एकमेकांना छेदतात आणि रस्त्यांचा हा जो छेदन बिंदू आहे, ज्याला आपण चौक आपल्या आजच्या भाषेमध्ये म्हणतो, हा छेदन बिंदू याला काय म्हटलं जातं, ऑक्सफर्ड सर्कस असं याला म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं या शहरांची रचना असायची. पहिला मुद्दा काय, ग्रीड पॅटर्न, ते आपल्याला इथं ग्रीड पॅटर्न दिसतोय. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता ह्या रस्त्यांना काय म्हटलं जातं, यांना ऑक्सफर्ड सर्कस. ठीक आहे, हा मुद्दा आपला झाला. पुढचा आहे शहरांची विभागणी दोन भागांमध्ये होत होती, सिटॅडल एक आणि सामान्य शहर एक, जे आपण इथं तुम्हाला दाखवलंय. ठीक आहे, सिटॅडल एक आणि सामान्य शहर एक. ठीक आहे, ठीक आहे, हे बघा, हे सिटॅडल हे सामान्य शहर. आता आजपर्यंत साधारणतः असं मानलं जायचं की हडप्पा शहराची विभागणी अशा दोन भागांमध्ये होते, परंतु आता जे लेटेस्ट संशोधन आहे त्यानुसार असं दिसून येतं की ही विभागणी ॲक्च्युअली चार भागांमध्ये होती, दोन मुख्य भाग आणि हे जे सिटॅडल आहे याच्यामध्ये आणखीन तीन उपविभाग असायचे. जसं एका ठिकाणी जिथं सार्वजनिक इमारती असतील असा एक भाग, दुसरा भाग जिथं शासक वर्ग किंवा जो कोणी त्या हडप्पा सभ्यतेला कंट्रोल करत असतील, मग ते व्यापारी असतील, राजे कोणी असतील, ती लोक राहायचे, आणि तिसरं जिथं कारखाने वेगवेगळे असायचे. ठीक आहे, कारागिरांचा एरिया असं राहायचं. कारागिरांचा एरिया इकडे पण असायचे, पण ते सर्वसाधारण याच्यासाठी. ठीक आहे, इथं जे असायचे ते मोठमोठ्या व्यापाऱ्यांचे किंवा जे शासक वर्ग आहे त्यांचे वेगवेगळे कारखाने, गोडाऊन, सार्वजनिक कुंड, जसं मोहनजोदडोमध्ये सापडलंय the great bath, ठीक आहे, तशा वास्तू या सगळ्या याच्यामध्ये असायच्या. तर असे तीन एरिया या सिटॅडलमध्ये असायचे आणि एक सामान्य शहर. ठीक आहे, अशा पद्धतीनं या हडप्पा सभ्यतेची शहरांची रचना असायची. पुढे जाऊयात.
पुढचा भाग आहे की ही जी संपूर्ण सभ्यता आहे, हडप्पा सभ्यतेविषयी आपण बघितलं की जवळपास 13 लाख स्क्वेअर किलोमीटरमध्ये ही सभ्यता पसरलेली होती. या सभ्यतेचं एक खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या सभ्यतेमध्ये संपूर्ण सर्वत्र सारख्या आकाराच्या भाजलेल्या विटांचा वापर व्हायचा. जसं आज आपण घर बांधण्यासाठी विटांचा वापर करतो त्याच पद्धतीनं सर्वत्र कन्स्ट्रक्शनसाठी या भाजलेल्या विटांचा वापर व्हायचा. आणि त्याच्यामुळेच तुम्ही बघा, भाजलेली वीट ही खराब होत नाही. ठीक आहे, जसं आपलं एखादं मातीचं घर असेल तर पावसामध्ये त्याला थोडं थोडं ते कुजतं किंवा वाहत जातं, त्यातलं पाणी, त्याच्यातली माती पाण्यानं पडू शकते. पण भाजलेल्या विटांचं तसंच ते पक्कं असतं. तुम्ही या पिक्चरमध्ये बघा, इथे तुम्हाला सर्वत्र हे जे काम आहे ना, हे तुम्हाला दिसेल की हे विटांनी बनवलेलं आहे सर्वत्र. आणि वैशिष्ट्य असं आहे की संपूर्ण 13 लाख स्क्वेअर किलोमीटरमध्ये सर्वत्र सारख्या आकाराचे आहेत. ठीक आहे, आज तुम्ही बघा भारतामध्ये नॉर्थमध्ये वेगळं कन्स्ट्रक्शनचा प्रकार वेगळा असतो, साऊथमध्ये वेगळं असतं, किनारपट्टीच्या भागावर वेगळं असतं, विटांचा आकार वगैरे वेगळा असतो. ते भौगोलिकदृष्ट्या ते त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार बनवतात. परंतु हडप्पा सभ्यतेमध्ये ह्या संपूर्ण एरियामध्ये सारख्याच आकाराच्या भाजलेल्या विटांचा वापर हा खूप विस्तृत प्रमाणात होत होता. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य या हडप्पा सभ्यतेचं ते म्हणजे झाकलेल्या गटारांची व्यवस्था या संपूर्ण शहरांमध्ये होती. ठीक आहे, समजा शहराचा असा रस्ता असेल, ठीक आहे, तर ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला इथे झाकलेली गटारं, जसं आज मोठमोठ्या शहरांमध्ये, मुंबई पुणेसारख्या शहरांमध्ये तुम्हाला दिसतं, गावामध्ये आपण आजही बघतो की तिकडे काही झाकलेली गटारं नाही आहेत, अशीच उघडी गटारं आहेत. ठीक आहे, हे संपूर्णतः सर्व मोठमोठ्या शहरांमध्ये झाकलेल्या गटारांची व्यवस्था या हडप्पा सभ्यतेमध्ये होती असं आपल्याला सर्वत्र आढळून आलेलं आहे, जे आपल्या आजच्या 21व्या शतकामध्ये सुद्धा दिसत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ही जी गटारं होती यांच्यामध्ये सफाईसाठी मॅनहोल, ज्याला आपण आज एक खड्डा असतो, ठीक आहे, असं रस्त्याच्या मधोमध असं गोल झाकण दिसतं किंवा चौकोनी झाकण दिसतं, ज्यातनं साफसफाईसाठी जागा ठेवली जाते, कोणाला खाली उतरून किंवा मशीनच्या माध्यमातून साफसफाई करता येते, त्या प्रकारची इथं मॅनहोल सुद्धा यांना सोडलेली असायची. आणि हे गटारं झाकण्यासाठी अगेन विटांचाच वापर केला जायचा. ठीक आहे, चुनखडी, माती आणि वीट यांच्या साह्यानं ती संपूर्ण व्यवस्था ही निर्माण केली गेली होती. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात ही व्यवस्था निर्माण झाली होती आणि ही किती विकसित होती. आजही आपल्या देशामध्ये किंवा जगातल्या बऱ्याच भागामध्ये अशी विकसित पद्धत आपल्याला आढळत नाही. मोठमोठे जे शहर आहेत तिथंच फक्त झाकलेली गटारांची व्यवस्था आपल्याला दिसते आणि ते सुद्धा आपलं पाणी जे असतं आपण ते नद्या नाल्यांमध्ये डायरेक्टली अनट्रीटेड पाणी, घाण पाणी तसंच सोडून देतो.
त्या काळात असं काही होत नव्हतं, कारण ऑब्व्हियसली केमिकलचा वापर त्या काळात काही होत नव्हता सर्रास, जसा आज होतो त्या काळात होत होता पण सर्रास नाही. तर हे झाकलेल्या गटारांची व्यवस्था होती, जेणेकरून याच्यावरनं आपल्याला असं दिसतं की साफसफाईवर, वैयक्तिक हायजीनवर, वैयक्तिक स्वच्छतेवर यांचा प्रचंड असा फोकस आपल्याला दिसून येतो. पुढचं आहे की जो गढीचा भाग आहे, ठीक आहे, शहरांच्या नियोजनामध्ये गढीचा भाग जो आहे त्याच्यामध्ये सार्वजनिक ठिकाणांचा समावेश व्हायचा, हा सुद्धा टाउन प्लॅनिंगचाच भाग आहे. याच्यामध्ये काय काय व्हायचं तर धान्य कोठार, ठीक आहे, शहरांमध्ये गढीच्या भागामध्ये धान्य कोठाराची, जसं हडप्पा आणि मोहनजोदडो तसंच इतर सगळ्या शहरांमध्ये जो गढीचा भाग आहे तिथं धान्य कोठारं आढळलेली आहेत. याचा अर्थ आपल्याला याच्यावरून असा अंदाज काढता येतो की हे लोक काहीतरी कर स्वरूपात टॅक्स घेत असावे किंवा धान्य साठवून ठेवत असावे, जेणेकरून एखाद्या वेळेस जर दुष्काळ वगैरे पडला तर ते अन्न त्यांना वापरता येईल, ह्याचा आपल्याला इथे एक अंदाज येतो. आणि हा एक द्योतक सुद्धा आहे की इथे राजकीय व्यवस्था काही प्रमाणात उपलब्ध होती. पुढे आपल्याला राजकीय व्यवस्थेबद्दल बघायचंच आहे, परंतु ती काही प्रमाणात इथं अस्तित्वात होती, त्याचं हे खूप महत्त्वाचं एक्झाम्पल आहे. दुसरं सार्वजनिक ठिकाण असं कोणतं आहे तर सार्वजनिक कुंड, ठीक आहे, public bath, the great bath. आता तुम्हाला समोर हा जो फोटो दिसतोय, ठीक आहे, हा जो भाग तुम्हाला इथे दिसतोय, ठीक आहे, हा ॲक्च्युली चौकोनी असा भाग आहे, ठीक आहे, आपल्याला फोटोमध्ये तो असा दिसतोय. तर हा जो आहे तो ग्रेट बाथ स्नानकुंड हे मोहनजोदडो इथे मिळालेलं आहे. आता या स्नानकुंडाचं वैशिष्ट्य असं आहे, पहिलं की हे गढीच्या भागामध्ये, मोहनजोदडो येथे गढीच्या भागामध्ये हे झालं पहिलं. दुसरं की या स्नानकुंडामध्ये स्वच्छ पाणी आणणं आणि वापरलेलं पाणी इथून कुठून तरी बाहेर काढणं याची व्यवस्था सुद्धा होती, ठीक आहे. तिसरं की या स्नानकुंडाच्या आजूबाजूला तुम्हाला इथे काही स्ट्रक्चर दिसत आहेत बघा, चौकोनी, ठीक आहे, छोटे छोटे असे स्ट्रक्चर दिसत आहेत, ठीक आहे, सगळीकडे आहेत हे, ठीक आहे, हे इथं बाजूला सगळीकडे तुम्हाला ते दिसत आहेत. आता हे स्ट्रक्चर कशासाठी असावेत असा प्रश्न पडला तर एक गोष्ट अशी लक्षात आली की आपल्या आजच्याही जे धार्मिक स्थळं आहेत तिथे स्नानकुंड असतात किंवा छोटे मोठे तलाव असतात, जेणेकरून माणसाला शुद्ध होऊन, ठीक आहे, आंघोळ वगैरे करून मंदिरात प्रवेश करता येईल किंवा जे काही पूजापाठ असेल ते करता येईल. आणि मग असं लक्षात आलं की या स्नानकुंडामधनं स्नान केल्यावर कपडे बदलण्याची जागा म्हणून यांना मे बी वापरलं जात असावं. याचा अर्थ यांच्या धर्माची सुद्धा काही प्रमाणात आपल्या इथं साक्ष मिळते. बरं, असं स्नानकुंड हे फक्त मोहनजोदडोला सापडलंय, अजून कुठे असं मोठं स्नानगृह सापडलेलं नाही. हा, इंडिव्हिज्युअल घरामध्ये प्रत्येक ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम त्या काळात होते, ठीक आहे. जसं आपण म्हणतो, आपण आज जे कमोड सिस्टीमचं टॉयलेट असतो त्याला वेस्टर्न टॉयलेट म्हणतो, परंतु त्याचं खरं इन्व्हेन्शन या हडप्पा सभ्यतेमध्ये झालेलं आहे. त्या काळात त्या पद्धतीचे टॉयलेट्स, वेस्टर्न टॉयलेट्स इथं होते, हे आपल्याला इथं पुराव्यावरनं आता सिद्ध होतं. ठीक आहे, सो सार्वजनिक कुंड इथं आपल्याला दिसतं, स्नानगृह आपल्याला इथं दिसून येतं. तर शहर नियोजनाचा हा एक भाग आहे. आता पुढचा भाग आहे शहर नियोजनाचा, तो म्हणजे शहरांभोवती सर्वत्र तटरक्षक भिंती इथं असायच्या. ठीक आहे, जसं आज आपल्या किल्ल्यांना अशा तटरक्षक भिंती असतात तसं त्या काळात सुद्धा असायच्या. मग या तटरक्षक भिंतींचा तीन पद्धतीनं उपयोग होत होता. एक की जो पूर येतो, कारण ही जवळपास सर्व शहरं ही नद्यांच्या काठी वसलेली होती, मग पुराचं पाणी शहरांमध्ये घुसू नये याची व्यवस्था पहिल्यांदा याच्यातनं होते. हा झाला एक भाग. दुसरं की हा भाग जंगलांच्या आजूबाजूला ऑब्व्हियसली शहरं वसली असायचे, मग जंगली प्राणी आत शिरू नयेत याची व्यवस्था, आणि अनवॉन्टेड जे परकीय लोक आहेत, ठीक आहे, जे परकीय आहेत, जे ह्या सभ्यतेची लोक नाही आहेत, त्यांची शहरांमधली एंट्री ही रिस्ट्रिक्ट करण्यात यावी, करता यावी, ह्याच्यासाठी सुद्धा या तटरक्षक भिंतींचा उपयोग व्हायचा. आणि मग ऑब्व्हियसली याच्या बाहेर काही एक हॅपझार्ड मॅनरमध्ये, ठीक आहे, अनियोजित पद्धतीनं शहरांचा कुठेही कसाही विकास होणार नाही हे आपल्याला दिसतं. या सभ्यतेचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे जी काही घरं आहेत किंवा जे काही दुकानं वगैरे सगळे आहेत, कुठेही आपल्याला अतिक्रमण झाल्याचं दिसत नाही. जो मुख्य रस्ता असायचा तो इतका मोठा असायचा की त्याच्यातनं दोन बैलगाड्या ॲट अ टाइम जाऊ शकतील. म्हणजे आजच्या स्टँडर्डनं ते जरी खूप छोटं असलं तरी त्या काळातनं तो रस्ता हा खूप मोठा होता आणि त्यांच्यावरनं त्यांचं दिसतं की बाबा व्यापारी ये जा त्या मेन रस्त्यावर खूप जास्त प्रमाणात होत असावी. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता हडप्पा सभ्यतेचं दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या काळात होणारी शेती. आता एक लक्षात घ्या, आपण म्हणतो हडप्पा सभ्यता ही जवळपास 800 वर्ष हिचं मॅच्युअर फेज आहे आणि ही शहरी सभ्यता आहे. कोणतंही शहरीकरण, कोणताही उद्योग, कोणतीही अर्थव्यवस्था त्याच वेळी विकसित होऊ शकते ज्यावेळी शेतीमध्ये सरप्लस उत्पन्न, अतिरिक्त उत्पन्न होऊ शकतं. अतिरिक्त उत्पन्न म्हणजे काय? समजा मी शेती करतोय तर माझ्या कुटुंबाला लागणारे त्याच्यापेक्षा जास्त अन्न मी पिकवतो आणि ते अन्नधान्य जास्त बाहेर विकण्याची माझी तयारी. एखादा कारागीर जर एखादं समजा काही वस्तू बनवत असेल, दागदागिने बनवत असेल, विटा बनवत असेल, ठीक आहे, तर तो शेती करत नाही ऑब्व्हियसली, पण मग तो खाणार काय? विटा तर खाऊ शकत नाहीत. मग ह्याचा अर्थ त्याला अन्नधान्य बाजारातनं उपलब्ध होऊ शकतं आणि ज्या प्रमाणात हे आपल्याला कन्स्ट्रक्शन दिसतंय त्याच्यावरनं हे सिद्ध होतं की वीट निर्माण करणे, वीट भट्ट्यांचा उद्योग हा खूप मोठ्या प्रमाणात इथं चालत असावा.
प्रचंड प्रमाणात, कारण इतक्या मोठ्या शहरांची निर्मिती आणि सर्वत्र सारख्या आकाराच्या विटा, 13 लाख स्क्वेअर किलोमीटरने, तर खूप मोठा हा व्यवसाय असेल. मग ह्या लोकांना शेतीवर अवलंबून आहेत इनडायरेक्टली, कारण ते स्वतः अन्न पिकवत नाहीत. तर शेतीचं सरप्लस उत्पन्न हेच हडप्पा सभ्यतेचा पाया आहे. आपण आजही म्हणतो की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याचा आपल्याला लॉजिक हे इथं कळून येईल. ठीक आहे, तर या काळामधली लोक प्रमुख पिकं कोणकोणती घेत होती? तर बघा, प्रमुख पिकांमध्ये गहू हा त्यांचा मुख्य, आपण ज्याला स्टेपल फूड म्हणतो, ठीक आहे, गहू आणि तांदूळ हे मुख्य त्यांचं अन्न होतं. ठीक आहे, बार्ली असेल, कापूस असेल, राई असेल इत्यादी अनेक पिकं हे घेत होते. यांचे पुरावे आढळलेले आहेत. आता भाजीपाले हे लगेच कुजतात, त्याच्यामुळे त्यांचा काही पुरावा आढळणं शक्य नाही, परंतु तांदूळ, गहू एखाद्या मडक्यामध्ये ठेवलं आणि ते तसंच राहिलं आणि त्यांचे पुरावे सापडलेले आहेत. ऑब्व्हियसली ते पण कुजले स्वरूपात, पण ते बघून लक्षात येतं की बाबा हे गहू आहे, तांदूळ आहे, राई वगैरे आहे. ठीक आहे, तर याचे पुरावे ह्या काळात आढळलेले आहेत. पुढचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या काळातल्या ज्या जमिनी होत्या, शेत जमिनी होत्या, त्या नांगरल्या जात होत्या. ठीक आहे, याचे विविध पुरावे आपल्याला आढळलेले आहेत. एक म्हणजे इतकी मोठी सभ्यता, याला जर अन्नधान्य पुरवायचं असेल तर अन्नधान्याचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न व्हायला पाहिजे आणि त्यासाठी त्यांना शेती नांगरणं हे कंपल्सरी आहे. हे झालं पहिलं. काही शहरांमध्ये शेती नांगरल्याचा पुरावा सुद्धा आढळला आहे आणि काही ठिकाणी खेळणीतले वगैरे नांगर सुद्धा आढळलेले आहेत. ठीक आहे, आपण पार्ट 1 मध्ये त्याचा फोटो सुद्धा बघितला की कशा पद्धतीचं नांगर तिथं आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, तर शेती ही नांगरली जात होती. सिंचन व्यवस्थेमध्ये काय होतं, तर सिंचन व्यवस्थेमध्ये दोन प्रकारची सिंचन व्यवस्था आपल्याला इथं दिसते. ठीक आहे, आता आपण शेतीबद्दल बोलतोय. ठीक आहे, शहरांमध्ये काय असायचं, जे मोठमोठे घर असायचे त्या प्रत्येक घरामध्ये इंडिव्हिज्युअल विहीर असायची. ठीक आहे, जसं आजही आपल्या गावामध्ये जर असेल तर मोठमोठ्या वाड्यांमध्ये इंडिव्हिज्युअल विहीर असते, तसं इथे विहीर असायची. पण आपण शेतीबद्दल बोलताना असं दिसतं की इथं बांधारे असायचे. ठीक आहे, ह्याचा एक्झाम्पल आहे आपल्याकडे धौलावीरा. ठीक आहे, हे धौलावीरा शहराचं एक चित्र आहे बघा. ठीक आहे, इथे तुम्हाला असं दिसतंय की ह्या लोकांनी इथं बांधारे किंवा तलाव बांधलेले आहेत. ठीक आहे, इकडे साईडला कुठेतरी नदी आहे आणि त्या नदीचं पाणी आटवून त्या लोकांनी काय केलं, आपल्यासाठी बांधारे तयार केलेले आहेत. याचा वापर शहरासाठी पाणी पुरवठा आणि शेतीसाठी पाणी पुरवठा या पद्धतीनं हे लोक करायचे. ठीक आहे, हे आपल्याला इथं दिसून येतं. धौलावीरा शहरामध्ये अशी बांधारे बांधली जात होती. इतर ठिकाणी सुद्धा असे बांधारे अनेक ठिकाणी आढळलेले आहेत. काही ठिकाणी अफगाणिस्तान जसं, जिथे कालव्यांद्वारे सुद्धा पाणी आणलं जायचं सिंचन करून, जसं आज आपण कालवे बांधतो. ठीक आहे, त्या प्रकारची कालवे हे लोक बांधायचे. तर सिंचन व्यवस्था याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग दिसते. आज आपल्या भारताच्या शेतीचं किंवा विशेषतः महाराष्ट्रातल्या शेतीचं, विदर्भ आणि मराठवाड्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय, त्यांना पाणी मिळत नाही. ठीक आहे, कालव्यांद्वारे किंवा कोणत्याही पद्धतीनं पाणी मिळत नाहीत. आपले जे सिंचनाचे प्रकल्प आहेत ते वर्षानुवर्ष रखडत आहेत, पण यांनी काय केलं, व्यवस्थित पाण्याची पुरवठा लोकांना शेतीला होईल जेणेकरून ते सरप्लस उत्पादन करू शकतील. ठीक आहे, आणि शेतकरीची अर्थव्यवस्था यांची स्ट्रॉंग होती म्हणून पुढचे व्यापारी अर्थव्यवस्था, शहरी अर्थव्यवस्था ही सगळी स्ट्रॉंग राहू शकली. पुढचा भाग आहे गोदाम. तर आपण याच्याबद्दल ऑलरेडी बघितलंय, मोहनजोदडो असेल, हडप्पा असेल, वेगवेगळ्या ठिकाणी अशी गोदामं सगळ्या शहरांमध्ये सापडलेली आहेत. त्याच्यावरनं आपल्याला हे स्पष्ट होतं की अतिरिक्त उत्पादन साठवण्याची सुद्धा व्यवस्था होती. आज आपल्या शेतकऱ्यांचं काय होतं की त्यांनी जे शेतीत उत्पन्न घेतलेलं आहे ते बऱ्यापैकी त्याच्यात एक 20-30% ते असंच नाश पावतं, कारण साठवण्याची, ट्रान्सपोर्टेशनची वगैरे व्यवस्था नाही. या लोकांनी काय केलं, गोदामं बनवली होती जेणेकरून याच्यातनं काय होईल, यांचं अन्नधान्य गरजेच्या वेळी यांना उपलब्ध होईल, दुष्काळ वगैरे पडला तर. ठीक आहे, पुढचं आहे पशुपालन. ठीक आहे, आता पशुपालनामध्ये हे लोक बैल, म्हैस, शेळी, डुक्कर, उंट, गाढव, हत्ती, हरिण इत्यादी प्राणी हे लोक पाळत होते. ठीक आहे, आता इथे एक तुम्हाला इमेज दिसते, ही पशुपती शिवा याचं एक सील आहे. ठीक आहे, अशी एक मुद्रा आहे, या मुद्राबद्दल आपण पुढे अजून माहिती बघणार आहोत. तर इथे बघा काही चित्र आहेत, जसं इथे हत्ती दिसतोय, सॉरी हा हे गेंडा आहे, ठीक आहे, इथे बैल आहे, ठीक आहे, इथे अजून काहीतरी एक हरण वगैरे प्राणी आहे, असे वेगवेगळे प्राणी आहेत आणि इथे काहीतरी लिहिलेलं आहे. ठीक आहे, चित्रलिपीमध्ये त्यांनी इथं लिहिलेलं आहे. ठीक आहे, सो याच्यावरनं आपल्याला कळतं की हे लोक वेगवेगळे प्राणी हे पाळत होते, मोठ्या प्रमाणात पाळत होते, जे त्यांच्या अन्नधान्य, शेती, ट्रान्सपोर्टेशन इत्यादी गरजा, त्याचबरोबर त्यांचा धर्म याच्या बाबतीत त्यांना उपयुक्त होते. ठीक आहे, सो वेगवेगळे प्राणी हे लोक पाळायचे. पुढचा भाग आहे, इथे बघा आता घोडा या प्राण्याबद्दल हडप्पा सभ्यतेमध्ये जरा कन्फ्युजनची स्थिती आहे. ठीक आहे, आधी असं मानलं जात होतं की बाबा यांना घोडा माहीतच नसावा एक 20-30 वर्षापूर्वी, परंतु जे लेटेस्ट पुरावे आपल्याला आढळलेले आहेत उत्खननामध्ये त्याच्यानुसार आता हे माहीत असं सिद्ध झालेलं आहे की यांना घोडा माहीत होता. घोडा यांना माहीत होता कशावरनं, तर बघा सुरकोटदा हे एक ठिकाण आहे. ठीक आहे, हडप्पा सभ्यतेचा मॅप तुम्ही परत जाऊन बघू शकता. सुरकोटदा या ठिकाणावर घोड्याच्या अस्थी म्हणजे हाडं तिथं सापडलेली आहे, प्लस रंगपूर आणि लोथल या ठिकाणी घोड्याच्या टेरिकोटा मूर्ती सुद्धा इथं आढळलेल्या आहेत. म्हणजे घोडा यांना माहीत होता, परंतु काय कारण असेल माहीत नाही, मे बी एन्व्हायरमेंट त्याला जास्त सुटेबल नसेल घोड्यासाठी किंवा त्याची उपलब्धता होत नसेल, असं कुठलंही कारण असे ना, पण हे घोडा मात्र मोठ्या प्रमाणात त्याचा वापर ते करत नव्हते, त्यांना माहीत नव्हता. इथे बघा एक इमेज तुम्हाला दिसतीये ज्याच्यामध्ये आपल्याला घोडा दिसतोय. ठीक आहे, बघा हे घोड्याचं चित्र याच्यावर ह्या मुद्रावर आहे आणि इथं सुद्धा काहीतरी वर लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर हे जे पिक्चर्स आहेत या संपूर्ण प्राचीन मध्ययुगीनमध्ये ह्या पिक्चर्सवर, या फोटोवर तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे. आपल्या पुस्तकात सुद्धा हे सगळे फोटोज तुम्हाला दिसतील. ठीक आहे, बऱ्यापैकी फोटोज आहेत, त्या फोटोजला व्यवस्थित निहाळायचं. तुम्ही स्टेट बोर्डाचं पुस्तक वाचत असाल किंवा NCERTचं पुस्तक वाचत असाल त्याच्यामध्ये सुद्धा जे काही फोटोज दिलेले आहेत विशेषतः प्राचीन मध्ययुगीन इतिहासाच्या बाबतीत ते व्यवस्थित बघायचे, ते उगाच दिलेले नसतात, त्यांना काहीतरी लॉजिक असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे ते फोटो व्यवस्थित बघायचं, त्याच्यामुळे तुमच्या बऱ्याच संकल्पना याच्यातनं क्लिअर होतात. पुढचा भाग आहे की या काळात <clears throat> तंत्रज्ञान आणि कला या काळातली कशी होती. ठीक आहे, आता बघा अवजारं बनवण्यासाठी हे लोक ब्रॉन्झ आणि दगडाचा वापर करायचे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्याला आपण ब्रॉन्झ युगीन संस्कृती सुद्धा म्हणतो. ठीक आहे, तर ब्रॉन्झ आणि दगडाचा ही लोक वापर करायचे. हडप्पाकालीन जे कारागीर होते ते वेगवेगळे नाणी, ठीक आहे, कॉइन्स, व्यापारी जहाजं, हा मुद्दा आपल्याला अजून पुढे बघायचा आहे, वेगवेगळी आभूषणं हे लोक बनवायची. ठीक आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या दागिन्यांसाठी ते सिएटाईट, एकदा याच्यावर प्रश्न आलेला आहे MPSC प्रिलिम्समध्ये. ठीक आहे, सिएटाईट हे थोड्या मृदू स्वरूपाचं दगड असतं, त्याचा ते वापर करायचे वेगवेगळ्या मुद्रांसाठी. लॅपिस लॅझुली एक हे प्रिशियस स्टोन आहे. ठीक आहे, त्याचाही फोटो आपल्याला पुढे येणार आहे. लॅपिस लॅझुली या दगडाचा वापर करायचे आणि सोनं हे लोक वापरायचे, तांब्याचा सुद्धा ही लोक वापर करायचे. ठीक आहे, तांब यांना माहीत होतं. आणि ही बघा इथे एक नर्तिकेची मूर्ती आहे, इथे बघा ही ॲक्च्युअलमध्ये मूर्ती इतकी छोटी आहे. ठीक आहे, म्हणजे ते दिल्लीच्या नॅशनल म्युझियममध्ये ही मूर्ती ठेवलेली आहे, ही आपल्या इथं मोठे दिसत असले तरी ही इतकीच आहे. आता ही लोक कलेच्या बाबतीत किती विकसित होती हे कशावरनं कळतं, त्या मूर्तीकडे व्यवस्थित बघायचं, या फोटोकडे व्यवस्थित बघा, तुम्हाला असं लक्षात येईल की एका व्यक्तीचे, एका स्त्रीचे सगळे व्यवस्थित फीचर्स, बॉडी फीचर्स, तिच्या अंगावर तिने जी काही दागदागिने घातलेले आहेत, कपडे घातलेत, ते सगळं बारीक काम याच्यावर केल्याचं आपल्याला दिसतं. बघा तिने काय केलंय, इथं गळ्यामध्ये एक हार सारखा काहीतरी अलंकार घातलेला आहे. ठीक आहे, इथे बघा हातामध्ये एक कडा आहे, इथे पण एक कडा आहे. ठीक आहे, आणि या हातामध्ये संपूर्णतः तुम्हाला काय दिसेल, अशा बांगड्या तिनं घातलेल्या आहेत, संपूर्ण हातामध्ये अशा बांगड्या घातलेल्या आहेत. आजही राजस्थान गुजरातचा जो भाग आहे त्या भागामध्ये स्त्रिया अशा प्रकारच्या बांगड्या इतक्या नाही घालत आता, पण इतक्या वगैरे त्यांच्या हातामध्ये आजही बांगड्या, ज्या ग्रामीण स्त्रिया असतात त्यांच्याकडे व्हाईट किंवा कलरच्या बांगड्या आजसुद्धा असतात. त्याच्यावरून आपल्याला दिसतं की अतिशय बारीक हे काम इथं केलेलं आहे. आणि हिचा पोज बघा, हा एक डान्सिंग पोज आहे. त्याचबरोबर इथं तिनं डोक्यावर सुद्धा असं काहीतरी बांधलेलं आहे. तिचे डोळे, नाक असेल, त्याच्यानंतर ओठ असतील, कान असतील आणि इथं केस तिनं बांधलेले आहेत. ठीक आहे, असे सगळे फीचर्स हे अतिशय विकसित तुमची कला असल्याशिवाय, त्या दर्जाचे कारागीर असल्याशिवाय निर्माण होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे सगळे फीचर्स याच्यामध्ये यांनी व्यवस्थित एकदम दाखवलेले आहेत. याला डान्सिंग गर्ल, नर्तिकेची प्रसिद्ध ही मूर्ती आहे हडप्पा सभ्यतेमध्ये, ही मोहनजोदडो इथे सापडलेली आहे. ठीक आहे, आज सुद्धा ही नॅशनल म्युझियममध्ये ठेवलेली आहे. पुढचा भाग आहे, या लोकांना कापड बनवण्याची कला ही माहीत होती. ठीक आहे, हे कशावरून आपल्याला दिसतं तर इथं बघा, हे खूप प्रसिद्ध फोटो आहे. ठीक आहे, हा हडप्पा सभ्यतेतला खूप प्रसिद्ध फोटो आहे. इथं आपल्याला ह्याच्या शरीरावर बघा असा कपडा यानं लावलेला आहे, त्याचा आपण इथे एक एक्झाम्पल घेऊयात. बघा यांच्या अंगावर हे कपडे आहेत. ठीक आहे, याचा अर्थ यांना कपडा बनवण्याची कला माहीत होती. आता हे कशावरनं, तर एक तर ह्या इमेजमध्ये पण दिसतंय. ठीक आहे, ही जी इमेज आहे, जो मूर्ती सापडलेली आहे. दुसरा कापडाचा एक तुकडा सुद्धा सापडलेला आहे. याच्यावरनं ह्यांना कापड बनवायची कला अवगत होती. ज्या अर्थी ते कापसाचं उत्पादन घेत आहेत त्या अर्थी त्यांना कापड बनवता येत होतं. आणि इथे बघा याच्यावर नक्षीकाम सुद्धा आहे. याचा अर्थ एकदम साधं सुद्धा बनवायचं आणि तसंच वापरायचं असं नाही, नक्षीकाम सुद्धा याच्यावर केलेलं आहे किंवा ठसे मारत असतील किंवा काही नक्षीकाम असेल. ॲक्च्युअल जो कापडाचा तुकडा सापडला आहे तो इतकुसा छोटासा आहे. ठीक आहे, परंतु या इमेजवरनं आपल्याला लक्षात येतं की या लोकांना कापड बनवण्याची कला ही अवगत होती. ठीक आहे, आता हडप्पा सभ्यतेचा परकीय व्यापार मोठ्या प्रमाणात चालायचा, त्याच्यावरनं हे कापूस आणि कापड हे लोक निर्यात सुद्धा करायचे. मेसोपोटेमियाच्या एरियामध्ये हे लोक निर्यात करायचे. भारत हा 5000 वर्षापासून जगाला कापड निर्यात करतो. ठीक आहे, आणि जेव्हा केव्हा आपण भारताची सभ्यता ही आर्थिकदृष्ट्या प्रचंड विकसित झालेली आहे, प्रत्येक वेळी त्याच्यामध्ये कापडाचंच कॉन्ट्रीब्युशन आहे, कापडाचं खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन होत होतं आणि त्याचं निर्यात होत होतं. मग हे हडप्पा काळ असेल, ठीक आहे, मौर्य काळ आणि मौर्योत्तर काळ असेल, गुप्त काळ असेल किंवा औरंगजेबचा काळ, ज्यावेळेस ह्या परकीय कंपन्या आपल्याकडे आल्या आणि त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात भारतातनं कापड तिकडे घेऊन गेले. ह्या सगळ्या काळामध्ये आपल्याला दिसतं की एक्सपोर्टमध्ये, निर्यातीमध्ये कापडाचा खूप मोठा भाग, खूप मोठा हिस्सा ह्या याच्यामध्ये होता. आज सुद्धा भारतामध्ये शेतीनंतर कापड उद्योग हे दुसरं सर्वात मोठा उद्योग आहे जिथे लोकांना रोजगार मिळतो आणि खूप मोठ्या प्रमाणावर आपण आज सुद्धा जगाला कापड सप्लाय करतो. खूप मोठ्या प्रमाणावर आपण हे करत असतो.